नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी आलेलो आहे पुण्यातील सर्वात मोठ्या इस्कॉन टेम्पलमध्ये. तर हे टेम्पल आपल्याला अ, कात्रज कोंढव्या या रस्त्यावरती आपल्याला पाहायला मिळते. तर खूप आकर्षित मंदिर आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ पाहत राहा, कसा वाटतो तुम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला पाहूया iskcon temple.
मित्रांनो, मंदिराच्या बाजूलाच आपल्याला पुणे नगरपालिकेचे वाहनतळ पाहायला मिळते. आपण तेथे बाईक किंवा कार लावू शकतो. मित्रांनो, हे मंदिर आपल्याला कात्रजपासून तीन किलोमीटर अंतरावरती पाहायला मिळते. इथे तुम्ही नगरपालिकेच्या बसने सुद्धा येऊ शकता व रिक्षाने सुद्धा येऊ शकता. पुण्यामध्ये तीन iskcon temple असून सगळ्यात मोठे असलेले iskcon temple म्हणजे कात्रजचे आहे व हे मंदिर खूप सुंदर पद्धतीने व आकर्षित पद्धतीने बनवण्यात आलेले आहे. मित्रांनो, हा मंदिराचा मुख्य प्रवेशद्वार. इथे आपले चेकिंग करून आतमध्ये सोडले जाते व आतमध्ये कोणत्याही प्रकारच्या खाण्यापिण्याच्या गोष्टी घेऊन जाऊ शकत नाही. मित्रांनो, प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यानंतर उजव्या बाजूला आपल्याला काही गौमाता पाहू शकतो व त्यांना आपण चारा सुद्धा खाऊ घालू शकतो.
मित्रांनो, हे मंदिर बांधण्यासाठी सात वर्षाचा कालावधी लागला होता व हे मंदिर दोन हजार तेरामध्ये प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते या मंदिराचे उद्घाटन करण्यात आले होते. मंदिरात मुख्य राधाकृष्ण मंदिर व व्यंकटेश्वर बालाजी मंदिर आहे. मित्रांनो, राधाकृष्ण हे मंदिर उत्तर भारतीय आर्किटेक्चर शैलीमध्ये लाल दगड व संगमरवरी वास्तूत बांधण्यात आलेले आहे.
मित्रांनो, मंदिराच्या पुढच्या साईडला आपल्याला शेषनाग व त्यावरती श्रीकृष्णाची मूर्ती पाहायला मिळते. मित्रांनो, हे मंदिर सकाळी साडेचार वाजता ओपन होते व संध्याकाळी दहा वाजता बंद होते.
मंदिराच्या परिसरामध्येच आपल्याला गीता भवन सुद्धा पाहायला मिळते व इथंच आपल्याला इस्कॉन गिफ्ट शॉप सुद्धा पाहायला मिळते व मंदिराच्या उजव्या बाजूला आपल्याला छोटेसे वृंदावन सुद्धा पाहायला मिळते. मित्रांनो, मंदिराच्या उजव्या बाजूला आपल्याला चप्पल स्टँड पाहायला मिळते. इथे आपण चप्पल ठेवून हात पाय धुतल्यानंतरच आपण मंदिरामध्ये प्रवेश करावा. मित्रांनो, मंदिरामध्ये आल्यानंतर समोरच आपल्याला ए सी भक्तिवेदांत प्रभुपाद यांचे मंदिर पाहायला मिळते. मित्रांनो, संध्याकाळच्या वेळेस तुम्ही येणार असेल तर साडेसहा सातच्या दरम्यान या, कारण की सात वाजेपर्यंत मंदिराचे पडदे बंद केलेले असतात व सात वाजता मंदिरात आरती असते, त्यावेळेस ते पडदे ओपन केले जातात. मंदिरामध्ये खूप आपल्याला बारीक असलेले नक्षीकाम पाहायला मिळते व इथे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत फक्त श्रीकृष्णाचे गीत आपल्याला ऐकायला मिळते. मित्रांनो, संध्याकाळच्या आरतीला आपल्याला इथं खूप मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. मित्रांनो, इथे आपल्याला श्री श्री राधा वृंदावन चंद्र व त्याचबरोबर श्री श्री गौर निताई व श्री श्री जगन्नाथ बलदेव सुभद्रा हे देवता पाहायला मिळतात. तिन्ही देवतांचे दर्शन घेऊन आम्ही मंदिराच्या बाहेरच्या साईडला आलो तर मंदिराच्या भिंतीवरती श्रीकृष्णाचे लहानपणाचे सर्व प्रकारची कलाकृती आपल्याला पाहायला मिळतात.
मंदिराच्या परिसरामध्येच आपल्याला बालाजी टेम्पल सुद्धा पाहायला मिळते.
व्यंकटेश्वर बालाजी मंदिर हे दक्षिण भारतातील आर्किटेक्चर शैलीद्वारे कोठा दगडाचा वापर करून
हे मंदिर बांधण्यात आलेले आहे.
मित्रांनो, बालाजी मंदिर सुद्धा खूप सुंदर पद्धतीने बनवण्यात आलेले आहे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
मित्रांनो, बालाजी टेम्पलच्या ग्राउंड फ्लोअरला आपल्याला प्रत्येक रविवारी संध्याकाळी सहा ते साडेसातच्या दरम्यान गीतेचे अध्ययन केले जाते व अध्ययन झाल्यानंतर इथे प्रसाद वाटपसुद्धा होते. मित्रांनो, इथे खिचडी म्हणून प्रसादसुद्धा वाटला जातो. मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं पूर्णपणे मंदिर पाहून झालेलं आहे. मंदिर आप-, मला तर खूप आवडलेलं आहे. इथे आपल्याला सुविधा व स्वच्छता खूप चांगल्या पद्धतीने मेंटेन केलेली आहे. मंदिरामध्ये आल्यानंतर आपल्याला फक्त एकच गीत ऐकायला येतं, हरे कृष्णा हरे रामा. खूप चांगल्या पद्धतीने इथे गीत गायले जाते व यामुळे आपल्या मनाला खूप शांतता मिळते. तर तुम्ही पण इथं या, एकदा व्हिजिट करा मंदिराला. हे मंदिर खूप चांगल्या पद्धतीने बनवण्यात आलेलं आहे व इथे आपल्याला आल्यानंतर खूप भारीसुद्धा वाटतंय. तर तुम्ही पण एकदा या, तुम्हाला सुद्धा चांगले वाटेल. व व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया असंच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.